प्रदीप शिंदे, प्रदीप शिंदे, बालपगारी, चंदनवाडी.
बाईट इथेच द्या. मी इथे देतो उभा राहून.
आपले शिरकवले ना माजी नगरसेवक.
जोरात बोल.
शिरकर, शिरकर. हॅलो.
तुमच्या बरोबर नगरसेवक होते ना, तुमच्या बरोबर नगरसेवक होते शिरकर, त्यांचा मुलगा.
शिरकर, शिरकर. हो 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 हो.
वहिनी,
साहेब, जय Maharashtra. ओळखलं का मला? मी भांगे. माझ्याकडे केस दिली होती तुम्ही 98ला. अभिमान मध्ये येऊन आपण डिस्कस केलं होतं त्या कामावर. काय ओळख?
आपला विलास धमाले, विलास, त्याची मिसेस.
आई.
ठीक आहे. संतोष कुठे गेला रे? नाही ना, कुठे गेला? शिर्के ना. नाही, संतोष कोण आहे रे आपला बरोबर? कुठे आहे? हा? काय करता रे तुम्ही लोक? गजानन, गणेश.
हो, आपल्याकडे देवकर नावाचे शिवसैनिक होते माहिती आहे ना, सायकलवर असायचे रेमंडला, त्यांचा हा सामन्याला फोटोग्राफर आहे, सामन्यामध्ये फोटोग्राफर आहे देवकर नाही का, सायकलवरती आपल्या रेमंडच्या हे होते ते. हिंगे प्रदीप, आपला संजय, आपले हिंगे नाही का, विलास हिंगे, त्यांचा मुलगा हा तुमच्या शेजारी राहतो संजय, आपला नगरसेवक संजय दळवी माजी, आपण तुमच्या शेजारी राहतो संजय दळवी, बाजूलाच आपल्या शेजारी, आपण नगरसेवक होता. तू घेतलास ना बाळा? घेतलास ना? बस का?
सर, राम मंदिर उभं राहावं याकरता ज्यांचं मोलाचं योगदान होतं सतीश प्रधान यांची आज आपण भेट घेतलेली आहे, त्यांचा सत्कार केला, काय सांगाल?
आमचे आदरणीय शिवसेना नेते सतीश प्रधान साहेब यांचं या अयोध्येच्या कारसेवेच्या याच्यामध्ये फार मोठं योगदान होतं आणि जे काय आज मंदिर त्या ठिकाणी उभं राहत आहे, यांच्यासारख्या अशा असंख्य जे आमचे शिवसेनेचे नेते होते त्यावेळेला खासदार होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला जी काही शिवसेनेचे नेत्यांची तुकडी गेली होती त्याचं नेतृत्व आदरणीय प्रधान साहेब करत होते, मोरेश्वर सावे करत होते, त्यानंतर उत्तर प्रदेशमधले आपले आमदार पवन कुमार पांडे हे करत होते आणि या सर्व मंडळींनी जवळजवळ ह्या सबंध कारसेवेचे सबंध शिवसैनिक त्या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये कारसेवेमध्ये होते आणि त्यांच्यावरती मला वाटतं सीबीआयची केस सुद्धा झाली होती, त्या ह्याच्यातले आरोपी होते आणि त्या ज्यावेळेला केस स्टँड झाली पहिल्या तारखेला तेव्हा यांच्यासारख्या मंडळींना सांगितलं गेलं की त्या ठिकाणी तुम्ही आम्ही केलंच नाही असं सांगा. परंतु ह्या आदरणीय प्रधान साहेबांनी आणि असंख्य आपल्या शिवसैनिकांनी त्यावेळेला सांगितलं की आम्ही असं काय ॲफिडेविट देणार नाही, जे आम्ही केलं ते केलं, काय आमच्यावर केसेस व्हायचे ते होऊ द्या. आणि अशा आमच्या नेत्यांच्यामुळे आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, या सबंध मंडळीचा जो काही हे होता आणि त्यामध्ये त्यांच्यावरती केसेस सुद्धा झाल्या. कोर्टामध्ये किती वर्ष तो खटला चालू होता. मला वाटतं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या त्या ठिकाणी जेव्हा सीबीआयची धाड पडली त्यावेळेला त्यांच्या ह्याच्यामध्ये कपाटामध्ये देवतांचे फोटो आणि हळदी कुंकू सापडलं. म्हणजे अशा पद्धतीने कित्येक कारसेवकांना ज्या ज्या त्या अयोध्येच्या ह्याच्यामध्ये भाग घेतला त्या असंख्य लोकांना त्रास झाला. आमचे आदरणीय शिवसेना नेते सतीशचंद्र प्रधान साहेब त्यावेळेस सुद्धा केसेसला त्या ठिकाणी कोर्टामध्ये जायचे आणि ही मंडळी कधी हे न करता आज खऱ्या अर्थाने अशा लोकांचा सत्कार होणं गरजेचं आहे. आणि आज ते आम्ही आमचे शिवसेनेचे नेते त्यावेळचे त्या आंदोलनामधले एक महत्वाचा सहभाग असलेले आमचे नेते, त्यांचा आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेतर्फे या ठिकाणी सत्कार केलेला आहे. धन्यवाद.